आपण पाहत आहात Satyadarshan News.
निवासी डॉक्टरांनी प्रस्तावित संप घेतला मागे. राज्यातील निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात 10,000 रुपयांची भरीव वाढ करण्यासह त्यांचं विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला नियमितपणे देण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी आज दिली. निवासी डॉक्टरांच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या असून आपला प्रस्तावित संप मागे घेण्याचं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देऊन सेंट्रल मार्ड संघटनेनं आपला प्रस्तावित संप मागे घेतला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने वसतिगृहाच्या दुरुस्तीचे कामे तातडीनं हाती घ्यावीत. विविध जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेल्या वसतिगृहांच्या बांधकामांना गती देण्यात यावी, असे निर्देश पवार यांनी यावेळी दिले. वसतिगृहांच्या दुरुस्ती दरम्यान विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी राहण्याची व्यवस्था करणं गरजेचं असतं. मात्र वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयांच्या परिसरात पर्याय मोकळ्या खोल्या मिळण्यात अडचणी येतात. अशावेळी गरजेच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भाड्यानं खोल्या घेऊन राहता येण्यासाठी ठराविक भाडं देण्यात यावं. शक्य असेल त्या ठिकाणी त्यांना पर्यायी खोल्या उपलब्ध करून देण्यात याव्यात, असे निर्देशही त्यांनी दिले.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.